नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याविषयी जाणून घेणार आहोत. जर तुमचा जन्म कोणत्याही वर्षाच्या एप्रिल महिन्यात झाला असेल तर अशा व्यक्ती या सुंदर व हसमुख असतात, तसेच जिद्दी स्वभावाच्या देखील असतात. आळस यांना पसंत नसतो, पण ज्या कामासाठी या व्यक्ती तयार नाहीत त्या कामाला टाळण्यासाठी आळशी होण्याचं नाटक जरूर करतात. हसमुख असल्यामुळे यांची फ्रेंड लिस्ट लांबलचक असते. मित्रांच्या या व्यक्ती प्रिय असतात, त्याचबरोबर नातेवाईकाच्या देखील असतात. या व्यक्ती एक चांगल्या कलाकार होऊ शकतात. कलेच्या प्रती यांचं आकर्षण असतं. जीवनात ॲडव्हेंचर होणं जरुरी असं या व्यक्तींना वाटतं. त्याच्याविना जीवन त्यांना बोरिंग वाटतं. कलेच्या वस्तू साठवून ठेवण्याचा यांना शौक असतो. तसेच या व्यक्ती खूप जिज्ञासू देखील असतात. प्रत्येक गोष्टीचा डीप विचार करणं व त्याच्याबद्दल माहिती असणं हा त्यांचा स्वभाव असतो. पण कधीकधी त्यांची ही जिज्ञासा दुसऱ्या दुसऱ्यांसाठी डोकेदुखी बनते, कारण यासाठी या दुसऱ्यांच्या पर्सनल लाईफमध्ये जाणून घेण्यासाठी इच्छुक असतात. समोरची व्यक्ती आपल्याला गोष्ट सांगण्यासाठी तयार असू दे किंवा नसू दे, पण ह्यांना त्यांच्या पर्सनल लाईफ जाणून घ्यायचं असतं. या व्यक्ती थोड्या जिद्दी स्वभावाच्या देखील असतात. या व्यक्तींनी काही करायचं ठरवलं मग त्याच्या ध्येयापासून त्यांना कोणी रोखू शकत नाही. या व्यक्ती निडर स्वभावाच्या देखील असतात. काम व करिअरमध्ये कधी या समझोता करत नाही. या व्यक्तींनी अंजन व्यक्तींसोबत लवकर विश्वास करू नये. अशा प्रकारे एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.